सोन्या भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कोणत्या तारखेला मैदान आपलं आयोजित केलेले आहे?
आमचे मार्गदर्शक माननीय श्री बापूशेठ पिसाळ जे पी पंधरा पंचावन्न चोराडे यांच्या पत्नी व विजय चर्मन पिसाळ यांच्या सुकन्या अ, अनया पिसाळ व नवनाथ शेठ पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त जे रितसर म्हणजे गेल्या चार वर्ष जे हे आता येणार चौथं पर्व आहे, चार वर्ष जवळ जेव्हापासून बैलगाडी चालू झाली तेव्हापासून हे मैदान चालू आहे.
अ, कोणत्या तारखेला संपन्न होणार आहे हे मैदान?
हे येत्या पंधरा तारखेला मैदान संपन्न होणार आहे.
अ, कोणत्या प्रकारचे, म्हणजे ओपन आहे, आदत आहे का दुसरं आहे?
अ, हे रितसर असं ओपनचं बैलगाड्या जंगी मैदान आहे.
आणि आपल्या बक्षिसाचं स्वरूप वगैरे काय असणार आहे?
जो त्यांचा ब्रँड आहे पंधरा पंचावन्न, त्यानुसार एक लाख एक हजार पाचशे पंचावन्न, एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न, असेच खाली एकावन्न एकतीस पाचशे पंचावन्न, असं शेवट अकरा हजार पाचशे पंचावन्न.
आणि काय सांगाल, अ, आव्हान काय कराल?
आपल्या मैदानात या मैदानात अ, जवळपास अ, बक्षिसाची रूपरेषा भरगच्च अशी आहे. त्याचप्रमाणे क्वार्टर सेमीला आपण अ, जो उतरणार आहे तो संध्याकाळपर्यंत आमचा डिसिजन होईल. शेटचा फोन आल्यानंतर जवळपास चांगलं एक अ, बैलगाडी मालकांचा विचार करून आता इथं सगळे सगळेच बैलगाडी मालक आहेत, ड्रायव्हर आहेत दिलीप नाना, अक्षय शेठ आहेत, अ, सुट्टी मगर तुषार साबरे आणि बावड्या, हे काय तुम्हाला सगळ्यांनी माहितच आहे. आपल्या मैदानाची खासियत खासियत काय आहे ते स्वतः बैलगाडी मालक देतील तुम्हाला. मैदान कसं असतंय, कशा प्रकारे असतंय, इथं पाव पाहुणा रावळा कोणी बघितलं जात नाही. मित्र हा ही हा- आज ज्या ठिकाणी बसलोय हे मित्रत्व, मैदानात गेलं तो मैदानाचा विषय ठेवायचा असतो. या
बावड्या, काय सांगशील मैदानाबद्दल?
नाही, चोराडकरांचं मैदान कायमच एक नंबर असते, कुठं पार्सलिटी नसती, काय नाही, आणि एकदम पारदर्शक मैदान करते ती. बक्षिसात कधी कुठं काय कमी जास्त नाही, म्हणजे सर्व बैलगाडी मालकांचा विचार करूनच मैदान संपूर्ण करते ती.
आणि अ, आयोजकांबद्दल काय सांगाल?
म- बापूशेठ काय विशेष नाही त्यांना, म्हणजे ते खानदानी नादी माणसं आहे ती, त्यामुळे मैदान हे काय ते कायम आता आपण बघतच आलोय, भरपूर मैदान त्यांनी घेतलेत. मैदानात म्हणजे कुठेही शंका घ्यासारखं मैदान करत नाही ती.
माणसाने नाही नोंद ही ऑनलाईनच असते. आपली चोराडे पाटीचा एक नियम आहे, नियम एक रूट म्हणजे एक रूल तयार झालेला आहे की नोंद ही ऑनलाईनच. आणि माणसं काय करते ती की दुसऱ्या मैदानात मैदानात ओपन असो, आदत असो, दुसरा असो, मैदानात बैल घेऊन येते ती, पहिलं रात्रीचं ठरते ती, आल्यावर मैदानात चिठ्ठी टाकायचा प्रयत्न करते ती. तर तसं करू नका, आदल्या दिवशीच गाडीची नोंद करा, जेणेकरून आपल्याला आदल्या दिवशी आणि संध्याकाळी लवकर लॉट. कसं आहे, माणसं अं, निघायचे कधी आणि मैदान पोचायचे कधी, ह्या दृष्टिकोनातून नसते. मैदान हे लवकर चालू करायचं असेल तर बैलगाडी मालकांचं पण सहकार्य तेवढंच मोलाचं राहतं. लवकरात लवकर मैदान चालू करायला आपण गाड्या लवकरात लवकर नोंद करून आताच दादा म्हणले की चिट्ट्याचं तेवढं फक्त लवकर बोला, चिट्ट्या लवकर काढा, माणसं निघायची कधी याची कधी, मग तुम्ही मैदान आठलाच चालू करताय. बरोबर आहे आमचं पण, कारण की आम्हाला पण फाय- हे दिवस आहेत पावसाळ्याचे. पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला ग- महत्वाचं असं फायनल होणं. आणि आता जो अं, पावसाळी याचं पहिलंच मैदान आपण जे म्हणून दादांचं घेतलेलं ते मैदान बरोबर आठला चालू केलं आपण आणि साडेतीन पावणे चारला तर फायनल पळून आला. त्याच प्रकारे तेही मैदान होईल.
आता काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान एक नंबर आहे, मैदानाची काय अडचण नाही, पार्सलिटी कोणाची चालत नाही आणि पाऊस किती जरी आला तर पळायची जागा चांगली आहे, बैलांना तर इजा होत नाही, त्रास होत नाही. फक्त आमची एकच आहे, त्यांना हे आहे विनंती की ह्यांनी लॉट आहे ना संध्याकाळी सहाला तर सहालाच काढले पाहिजेत आणि सातला तर लॉट संपले पाहिजेत. तुम्ही लॉट जर दहाला चालू केले, बाराला संपले, माणसं जो बैल मालक झोपणार कधी, उठणार कधी आणि अड्ड्यात पोचणार कधी? आम दिवस आहेत.
पावसा पाण्याचं पण दिवस आहेत.
आणि कसं असतं, सगळीच मालकं काय सिटीत राहत नाहीत, काय माणसं खेडे खेडेगावात राहतात, त्यामुळं रेंजचा प्रॉब्लेम येतो. पैरेकरांना सांगायला आपली गाडी कितव्यात आहे कितव्यात नाही सांगायला अडचण होती. त्यामुळं सकाळी मग बैल मालकांची पळापळ होती, काय काय पावत्या सोडायला लागतात, त्यामुळं त्यात बैल मालकाचा लॉस होतोय. त्यामुळं सहाला लॉट काढलं, ह्यांनी सातला जर टाकलं ग्रुपला, कोण कितव्यात आहे लगेच कळतं आणि माणूस जेवून खाऊन लगेच सकाळच्या तयारीत राहतो. जर तुम्ही बाराला लॉट काढलं आणि मग बारा नंतर बैल मालक झोपणार कधी, गाडीवाल्याला फोन कधी करायचा, ड्रायव्हरला कधी फोन करायचा, सुट्टी मेकरला कसा फोन करायचा, त्यासाठी यांनी लॉट आहे ना सहाला काढून सातला तर संपवलं पाहिजे.
अक्षय दादा, काय सांगाल अं, मैदानाविषयी?
पंधरा तारखेच्या मैदान बापूंच्या वाढदिवसानिमित्त आहे. त्या मैदानामध्ये अ, सर्व गाडी मालकांनी सहकार्य करावं आणि नोंद लवकरात लवकर करून कमिटीला सहकार्य करावं, जेणेकरून लॉट लवकर निघतील.
आणि सलग त्यांचं आत्ता चौथं वर्ष आहे, काय सांगाल त्या?
नाही, गेली तीन परवा तीन वर्ष मैदान चांगलं झालंय, तिथं कोणाचा वशिला चालत नाही आणि सगळ्यांसमोर पारदर्शक असं मैदान चोराडेकरांचं होतं.
नाना, काय सांगाल अं, मैदानाविषयी?
मैदान चोराडचं चांगलं होतं, एक नंबर.
आणि वेळेत अं, मैदान चालू होऊन अं, वेळेत फायनल पण सुद्धा पार पडतंय.
वेळेत हो. हो, वेळेत चालू होतं आणि वेळेत फायनल पण होतं, लवकर दिवसासकट.
बापू शेठ बद्दल काय सांगाल?
चांगला माणूस आहे आणि चांगले पहिल्यापासून चांगले, ते बेस्ट होतं, नियोजन चांगलं असतं मैदान.
आणि त्यातल्या दोन वर्षाचा तुम्ही एक नंबरचा मानकरी, काय सांगाल?
हो, दोन वर्ष एक नंबर केलाय.
काय सांगाल, काय आठवणी त्या मैदानाच्या?
आणि मैदान चांगलं झालं मैदान, दोन वर्ष पार्शलिटी नाही, काय नाही, मैदान चांगलं होतं एकदम मस्तपैकी एकदम.
फक्त लॉट तेवढं त्यांनी लवकर काढावं, तेवढं आमची विनंती आहे. लोक काय होते ते मैदानी चालू करते लवकर आणि उशिराने लॉट निघाले की गाडीवाल्यासनी काही होते ना, मग झोपायची कधी आणि सकाळ लवकर यायचं, सगळे वडाताण होती.
म्हणजे
त्याच्यासाठी लवकर लॉट काढलं म्हणजे टायमिंग मध्ये लोक पोचतील ना. आणि नोंदणी पण लवकर व्हावी.
ऑनलाईन नोंदणी ती लवकर आहे.
नोंद हा लोकांनी आपली नोंद लवकर करावी वेळेत, म्हणजे सगळ्याच्याच फायद्याचं आहे ना, म्हणजे लोकांची धावपळ होत नाही. बाकी नाही.
पावसा पाण्याचा दिवस असल्यामुळे.
अ, हो, पावसा पाण्याचे दिवस आहे त्याच्यामुळे वेळेत होणं गरजेचं आहे ना.
तुषार दादा, काय सांगाल मैदानाविषयी?
मैदान तर काय चोराडचं माहितीच आहे सगळ्यांना, एक नंबर मैदान होतं. खालचं पट्टीचा बी व्यवस्थित निकाल बघून वर दिला जातो. मैदानचं काय एक म्हणजे चांगलंच मैदान होतं.
आयोजकांबद्दल काय सांगाल?
आयोजकांचं काय एक म्हणजे त्यांचा काय विषयच नाही. आयोजक म्हणजे बापूंचं काय हेच नाही, माणूसच चांगले आहेत ते, त्यामुळे काय.
सलग त्यांचं चौथं वर्ष आहे म्हणजे आत्ताच मैदानाचं, काय सांगाल त्याविषयी?
आता मागचे तीन पर्व तर त्यांची चांगलीच मैदान झालीत आणि चौथ्या पर्वातले मैदान चांगलंच होणार.